Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव सरहद येथे विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देणारा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अच्युत डोईफोडे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून रामकिसन बोडके, विजय मुंडे, गोपीचंद उघडे तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य वडगाव सरहद हे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक रामदास वाघ सर यांनी केले. या कार्यक्रमात विविध सामाजिक, ऐतिहासिक आणि मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केले गेले. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक वर्ग तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक पाटील सर यांनी केले तर आभार प्रदर्शन गजानन इंगोले सर यांनी केले. आपले प्रतिनिधी जीवन बोडके, जालना.
New green screen. Subscribe now.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.